नशीब, मेहनत आणि खरी श्रीमंती. एक मोठं शहर होतं, सुवर्णपूर. नावाप्रमाणेच तिथे श्रीमंत लोकांची वस्ती जास्त होती. उंच उंच इमारती, महागड्या गाड्या, झगमगणारी दुकाने, सगळं काही होतं. पण त्या शहराच्या कडेला एका झोपडपट्टीत गरीब लोकांचं जीवन वेगळंच होतं. त्या झोपडपट्टीत राहायचा राघव. वयाने फक्त 18 ते 19 वर्षांचा, पण परिस्थितीने खूप झिजलेला. वडील नाहीत, आई लोकांच्या घरात काम करून पोट भरायची. राघव दिवसभर छोटे मोठे काम करून घर चालवायचा. त्याचं स्वप्न होतं, माझ्या आईला सुख द्यायचं आणि गावातल्या मुलांना शिकवायचं. शहराच्या दुसऱ्या बाजूला राहत होता विवेक देशमुख, एक उद्योगपती, करोडपती. पैसा, गाड्या, बंगलो, प्रतिष्ठा, सगळं काही होतं, पण तरीही तो अस्वस्थ असायचा. कारण त्याचं मूळ परदेशात जाऊन राहिलं होतं, घर रिकामं वाटायचं. गरिबाचा संघर्ष. राघव रोज कामानंतर अभ्यास करायचा. दिव्याऐवजी मेणबत्ती, वहीऐवजी जुने कागद, पण त्याचा जिद्दीवर विश्वास होता. गावातील लहान मुलं त्याला भाऊ म्हणायची, कारण तो त्यांना मोफत शिकवायचा. एका दिवशी राघवाला शहरातल्या एका मोठ्या हॉटेलात भांडी घासायचं काम मिळालं. तिथेच त्याची पहिली भेट झाली विवेक देशमुखांशी. विवेक हॉटेलात आला होता आणि राघव मेहनतीने भांडी धुताना पाहत होता. त्याने सहज विचारलं, काय रे मुला, शाळेत जातोस का? राघवने हसत उत्तर दिलं, हो सर, जातो. दिवसा काम आणि रात्री शाळा. देशमुख आश्चर्यचकित झाला. त्याने त्याला थोडे पैसे मदतीसाठी द्यायचे म्हटले, पण राघवाने नम्रपणे नाकारले. सर, मदत नको, मला माझ्या मेहनतीवर उभं राहायचंय. हे ऐकून देशमुखाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आठवलं, मी देखील गरीब घरातूनच आलो, पण नशीब आणि संधीमुळे आज श्रीमंत झालो. वळण. काही महिन्यांनी शहरात युवक उद्योजक स्पर्धा जाहीर झाली. राघवने धाडसाने नाव नोंदवलं. त्याच्याकडे काही भांडवल नव्हतं, पण त्याच्याकडे एक भन्नाट कल्पना होती, कचऱ्यातून शिक्षण सामग्री बनवणे. तो फेकलेल्या कागदातून वही, टाकाऊ लाकडातून बाकं आणि प्लास्टिकच्या बाटल्यांपासून दिवे बनवायचा. त्याने प्रकल्प तयार केला, झोपडपट्टीतील शाळा स्वस्त साहित्याने सजवणे. संपूर्ण शहर हसत होतं, हा गरीब काय जिंकेल? पण विवेक देशमुखाने त्याला पाठिंबा दिला. त्याने स्वतः परीक्षक म्हणून त्याची कल्पना ऐकली. परिणाम, राघवचा प्रकल्प स्पर्धेत पहिला आला. शहरभर त्याची चर्चा झाली. सरकारने त्याला निधी दिला. विवेक देशमुखानेही त्याला मदत करून एक ट्रस्ट सुरू केला, शिक्षण हाच खरा धन. काही वर्षांनी राघव एक मोठा सामाजिक उद्योजक झाला. त्याने हजारो गरीब मुलांना मोफत शिक्षण दिलं. त्याची आई स्वतःच्या डोळ्यांनी बघत होती, झोपडपट्टीत जन्मलेला मुलगा आता कित्येक मुलांच्या भविष्याचा आधार बनला आहे.
खरा श्रीमंत कोण? एक दिवस देशमुख आणि राघव एकत्र बसले होते. देशमुख म्हणाला, माझ्याकडे पैसा आहे, पण मनात पोकळी आहे. तुझ्याकडे पैसा कमी आहे, पण तुला लोकांचं प्रेम आहे. खरं तर श्रीमंत तूच आहेस राघवा. राघव हसला आणि म्हणाला, सर, गरीब किंवा श्रीमंत होणं पैशावर ठरत नाही. जो दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणतो तोच खरा श्रीमंत. शिकवण: पैसा महत्वाचा आहे, पण तोच सगळं काही नाही. खऱ्या श्रीमंतीचं मोजमाप लोकांना दिलेल्या मदतीत, प्रेमात आणि आदरात होतं. गरीब परिस्थिती आपल्याला थांबवू शकत नाही, जर आपण मेहनतीने आणि जिद्दीने पुढे गेलो तर.